सख्या रे भाग 64. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. जान्हवी आणि बेला दोघीही ऑफिसमध्ये सारख्या इशाऱ्यामध्ये एकमेकींसोबत बोलत होत्या. त्यामुळे त्यांच्या बाजूला असणाऱ्या स्टाफला डिस्टर्ब होत होतं. त्यातीलच एक स्टाफ बेलाला बोलते, ए काय गं, तुम्हाला शांत बसता येत नाही का? कधीपासून तुमच्या दोघींची कुजबूज चालू आहे? बेला सॉरी बोलली तिला. ती it's okay बोलते. पण तुझ्या त्या मैत्रिणीलाही शांत बसायला सांग, ती जान्हवीकडे पाहून म्हणाली. ती जास्तच ॲटिट्यूड दाखवते असं वाटलं बेलाला. त्यामुळे बेलाला राग येतो तिचा. बेला तिला बोलते, काय गं, माझ्या बोलण्याचा तुला का गं एवढा त्रास होत आहे? मी तुझ्याशी नव्हती बोलत. बेला रागाने मोठ्या आवाजात बोलते तिला. ती स्टाफ मनातच, दिसते तशी नाहीये, लवंगी मिरची आहे वाटतं. कशी माज करून बोलते आहे. आजच आले ऑफिसला आणि रुबाब बघा हिचा. ती बेलाकडे न पाहताच आता तिच्या मनात बेलाचा उद्धार करत असते. जान्हवी पाहत असते बेलाला. ती बेलाला काय झालं, एवढी का रागवलीस विचारते. बेला इशाऱ्याने जान्हवीला बोलते, ही बघ अतिशहाणी, आपण नवीन आहोत म्हणून तिची अक्कल पाझरत आहे. शांत बस, जान्हवी बेलाला बोलते. जान्हवी, तू बोलतेस म्हणून मी शांत बसते. नाहीतर हिला चांगलाच माझा हिंगा दाखवला असता, बेला जान्हवीला बोलते. ऑफिस टाईम संपल्यानंतर त्या दोघी घरी जाण्यासाठी बिल्डिंगखाली येतात. बाजी त्यांना ड्रॉप करणार आहे असा वेदने जान्हवीला मेसेज केलेला असतो. जान्हवी बेलाला बाजी येणार आहे आपल्याला ड्रॉप करायला बोलते. बेला नॉर्मल असते. ओके ठीक आहे बोलते. जान्हवी बेलाला, बस ओके ठीक आहे एवढंच? बेला, हो मग काय बोलायला हवंय मी? ती जान्हवीला विचारते. जान्हवी बेलाला, तू खुश नाही आहेस का बाजी भाऊंसोबत? तुला आनंद नाही झालाय का बाजी येतोय आपल्याला सोडायला म्हणून? बेला, त्यात कशाला आनंद व्हायला हवाय? जान्हवी, ते आपल्याला सोडणार आहेत घरी. तुझे ते तुला घरी सोडणार आहेत. बेला यात कशाला आनंद व्हायला पाहिजे बोलते.
जान्हवी पुन्हा विचारते, बेला खरं सांग, तू बाजीसोबत खुश आहेस ना? ती हो गं, मी खूप खुश आहे यांच्यासोबत. पण तुमच्यासारखं उघड उघड प्रेम नाही करत आम्ही. बेला बोलून शांत बसते. या बाबतीत बेला लाजत होती की संकोचत होती तिचं तिलाच माहिती. जान्हवी बोलते, बेला आम्ही काय उघड उघड प्रेम करतो काय? असं का बोलते तू? आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतो. तू काहीतरी सांग ना बाजी भाऊंबद्दल आणि तुमच्या दोघांच्या प्रेमाबद्दल. एवढंच बोलण्याचा उद्देश होता माझा. सॉरी, तुला राग आला का बेला? बेला सॉरी काही काय बोलते, सॉरी कशाला, तेही आपल्यात. पुन्हा बोललीस तर देईन एक ठेवून तुला. जान्हवी बोलते, मग विषय का टाळत आहेस बेला तू? बेला बोलते, हेही खूप प्रेम करतात माझ्यावर, पण मी त्यांच्यावर त्यांना अपेक्षित असं प्रेम नाही करत अजून. त्यामुळे आमच्यात कामापुरतंच बोलणं होतं. तुमच्यासारखी मस्करी, एकमेकांसोबत गप्पा असं होत नाही आमच्यामध्ये. तेवढ्यात बाजी येतो. मग त्या कारमध्ये बसतात. बेला मागे जान्हवीसोबत बसते. जान्हवी तिला मागून पुढे बसण्यासाठी आग्रह करते. जान्हवीला सोडून नंतर तो बेलाला त्यांच्या घरी सोडणार असतो. सर्वजण शांत असतात. कोणी कोणाच्यात बोलत नसतं. जान्हवी उतरते. कार आता बाजीच्या घराकडे जाऊ लागते. बाजी बेलाकडे पाहतो तर ती शांत खिडकीतून बाहेर पाहत असते. ती त्याच्यासोबत काही बोलत नसते म्हणून तो सुरुवात करतो तिच्याशी बोलायला. बेलाला विचारतो, बेला कसा होता आजचा दिवस? जमलं का ऑफिस वर्क तुला? बेला मनातच, कसलं काय डोंबलाचं जमलं आम्हाला. बेला आता बाजीला काहीच नाही जमलं मला बोलते. मग दिवस कसा जाणार माझा? बाजीला कळतं तिच्या आवाजावरून बेला सॅड आहे ते. बाजी बेलाला, नको जास्त विचार करूस, घरी गेल्यावर मी सांगेन तुला. तू विचार मला तुझे डाऊट्स. बेलाला आनंद होतो, खरंच बोलते ती? बाजी हो खरंच बोलतो. अहो तुम्ही मला सोडून परत जाणार मग असं रोज रोज मला सोडायला येणार तुम्ही? ती त्याला म्हणाली. नाही, मी रोज रोज नाही येऊ शकत तुला सोडायला. तुला कार ड्राईव्ह करायला शिकायला हवंय. बाजी बेलाला बोलतो. बेला मोठे डोळे काढून काय बोलते? ती बोलते, मी कधी साधी सायकल नाही चालवली आणि तुम्ही मला कार ड्राईव्ह करायला सांगत आहात.
स्ट्रेंज, बेला बोलते. बाजी बोलतो, मी सगळं शिकवेन तुला. आमचं ठरलं आहे तसं. आमचं म्हणजे कोणाचं? बेला बोलते. बाजी बोलतो, माझं आणि बॉसचं. जान्हवी वहिनींना पण बॉस सर्व शिकवणार आहेत आणि मी तुला. तुमच्या दोघींची आम्हाला पर्सनॅलिटी डेव्हलप करायची आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या ज्या गोष्टी येत नाहीत त्या त्या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. हे ऐकून बेला खरंच खूप खुश होते. ती पटकन बाजीच्या गालावर त्याला मुका देते. बाजी तर फ्लॅटच होतो, बेला स्वतःहून त्याच्याजवळ आलेली म्हणून. आता बाजीलाही वाटू लागलेलं ते दोघे जास्त वेळ एकमेकांसोबत राहिले तर एकमेकांमध्ये प्रेम वाढण्यास नक्कीच मदत होणार होती. बाजी बेलाला पोहोचलो आपण बोलतो. ती पटकन दरवाजा उघडून काही न बोलता जात असते तर बाजी तिचा हात पकडतो. बेला, आज तू स्वतः मला किस केलं, मला खूप बरं वाटलं. बेला अजूनही लाजत असते. लाजून लालेलाल झाली असते बेला. ती बाजीकडे नजर वर करून पाहत नव्हती. बाजी, माझ्याकडे बघ, किती लाजते तू. बेला बोलते, जाते मी घरी, आई वाट पाहत असतील माझी. बाजी, हो जाणारच आहेस, एवढी कसली घाई, जाशील ना? बेला, आपल्या लग्नाअगोदरची बेला मला परत हवी आहे. बडबड करणारी बेला, भांडणारी बेला, दुसऱ्याला धारेवर धरणारी बेला, अशी शांत बसणारी बेला नकोय मला. मला नाही आवडत अशी शांत हिरमुसलेली बेला. बाजी बेलाकडे पाहून बोलत असतो. बेला बाजीकडे पाहते तर बाजी बेलाकडे एकटक पाहत असतो. बाजी बोलतो, बेला, मी पहिल्यांदा पाहिलेली माझी बेला मला परत मिळेल का? बेलाचे डोळे पाणवतात. ती दरवाजा उघडून परत जाऊ लागते तर बाजी तिचा हात घट्ट पकडतो. बाजी बोलतो, सांग मला पहिलं, नंतरच जाऊ देईन मी तुला. बेला बाजीच्या बाजूला झुकून त्याच्या मिठीत शिरते. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. आता बेला कारमधून उतरून त्याला बाय करून निघून जाते. त्यानंतर बाजी ऑफिसला जातो. जान्हवी ती घरी पोहोचली म्हणून वेदला मेसेज करते. वेद पाहतो त्याच्या जानचा मेसेज. त्याच्या चेहऱ्यावर तिचा मेसेज पाहून हलकी स्माईल येते, पण तो सध्या कामात बिझी असतो.
जान्हवी आज खूप थकलेली असते. ती फ्रेश होऊन बेडवर पडते. तिथेच पडल्या पडल्या तिला झोप लागते. वेद तिला कॉल करत असतो, पण बाईसाहेब बेडवर आणि तिचा फोन दुसरीकडेच कुठेतरी ठेवला होता. वेद जान्हवीला कॉल करून करून थकतो. शेवटी तो आता माईला कॉल करून सांगतो, तो रात्री लेट येणार आहे, त्याला मीटिंगसाठी बाहेर जायचे आहे ते. खूप वेळानंतर तिला जाग येते आणि जाग आल्यानंतर तिची नजर समोर असणाऱ्या वॉलवरच्या वेदच्या फोटोकडे गेली. तिचं स्वतःशीच चालू होतं, कसले डॅशिंग दिसतायत वेद फोटोत. फोटो पाहता पाहता तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. फक्त फोटोतच नाही तर रिअल लाईफमध्येही माझे वेद डॅशिंग आहेत बोलते ती. कसे आहेत ना वेद? तिला ऑफिसमधला प्रसंग आठवला. किती ते प्रेम आहे म्हणायचं त्यांचं माझ्यावर, आणि माझंही त्यांच्यावर तेवढंच आहे. जान्हवी वेदच्या फोटोकडे पाहत त्याच्या विचारात हरवून गेली. त्याच्या स्वभावाचे दुवे तिच्यापुढे नव्याने उलगडत होते आणि ती नव्याने त्याच्या प्रेमात पडत होती. ती त्याचा विचार करत असताना माई जान्हवीला आवाज देतात. जानू, तू झोपले अजून? त्या बोलतात. तशी जान्हवी उठून बेडवर बसते. बेटा, वेदने कॉल केलेला. फोन कुठे आहे तुझा? तू घेतला नाही त्याचा कॉल, म्हणून त्याने मला कॉल केला. तशी जान्हवी, माई, अहो मला झोप लागली, त्यांचा कॉल आलेला मला माहितीच नाही. वाटलंच मला म्हणून मी स्वतः पाहायला आली तुला. माई बोलतात जान्हवीला. जान्हवी विचारते, काय बोलले वेद? माई म्हणाल्या, वेद आज उशिरा घरी येणार आहे, आपल्याला जेवून घ्यायला सांगितलं आहे. हो का? जान्हवी बोलते. बरं माई, मी फ्रेश होऊन येते खाली, तुम्ही चला पुढे. माई जातात निघून. जान्हवी वेदला कॉल करते. रिंग होत असते पण वेद उचलत नसतो. तो मीटिंगमध्ये असेल म्हणून ती पुन्हा कॉल नाही करत वेदला. जेवण झाल्यानंतर जान्हवी पुन्हा झोपते. वेद आल्यावर फ्रेश होऊन जान्हवीच्या बाजूला झोपतो. त्याची भारदस्त छाती तिच्या छातीला स्पर्श झाल्याबरोबर ती त्याच्याकडे वळते आणि त्याच्या मिठीत शिरून झोपते. वेद कॉंग्रॅट्स जान बोलतो. ती, अहो कशाबद्दल? तो, तू ऑफिस जॉईन केलंस म्हणून. ती हं बोलते. जान, आज तू खूप थकली असशील ना? तो तिच्या केसातून हात फिरवत तिला कुरवाळत म्हणाला. ती, तुमच्यासाठी.
थोडं थकले मी. तुम्हाला आनंदी पाहून माझ्या मनाला परमानंद मिळतो. तुमच्या आनंदात माझा आनंद आहे ती त्याला बोलते. तो लव्ह you जान तिच्या कपाळावर किस करत म्हणाला. I love you to म्हणत ती त्याला आणखी घट्ट मिठी मारते. तसेच 3-4 दिवस जातात. आज वेदला जाग येते तर त्याच्या बाजूला जान नसते. ती इथे नाही तर ती किचनमध्ये असणार ते ओळखून तो पण त्याचं पटकन आवरून खाली आलेला. ती किचनमध्ये काहीतरी करण्यात दंग होती. आज ती खूप सुंदर दिसत होती. तिचा गोरा रंग उठून दिसत होता, कारण आज कित्येक दिवसानंतर साडी नेसलेली तिने. ती जास्त साडी नेसत नसायची, पण आज तिला नेसावीशी वाटली त्याच्यासाठी. तिचं जास्तच प्रेम अहोंवर उतू चाललेलं आणि त्याला ती साडीत आवडते म्हणून त्याच्यासाठी तिने साडी नेसलेली. तो पाठीमागून येऊन तिच्या कमरेला हाताने विळखा घालून म्हणाला, जान आज साडी नेसली तू? Thanks. त्याला माहिती होतं तिने त्याला बरं वाटावं म्हणून साडी नेसली असणार ते. त्याच्या जवळ असल्याने तिला आनंद झाला होता तरी ती त्याला म्हणाली, अहो काय करताय? सोडा ना मला. आपण बेडरूममध्ये नाही आहोत, आपण किचनमध्ये आहोत आता. माई येतील त्यांच्या रूममधून बाहेर. ती त्याला तिच्यापासून दूर करत म्हणाली. वेद बोलतो, जान साडीत काय भारी दिसतेस तू. तशी ती लाजली. आज कसला इरादा आहे जान तुझा? मला मारण्याचा इरादा आहे वाटतं जान तुझा. तशी ती पटकन त्याच्या ओठांवर तिचा एक हात ठेवते. अहो काही काय बोलताय? असं नाही बोलायचं पुन्हा. त्याच्या तेवढ्या बोलण्यानेच तिचे डोळे पाण्याने काठोकाठ भरले. जान मी मस्करी केली आणि तू लगेच रडायला लागली. जान राहू देत हे सगळं, माई करतील. चल ना रूममध्ये, आवर तू तुझं. तुला कॉलेजला नाही जायचं का? ती, अहो मी माझं आवरलं सगळं. नाश्ता करून निघूयात आपण लगेचच. तुम्ही बसा, मी येते तुमच्यासाठी नाश्ता घेऊन. जान आपल्यासाठी घेऊन ये जान्हवीला वेद बोलतो. त्यावर जान्हवी वेदला गोड स्माईल देते. ती स्माईल पाहून वेद जान्हवीला बोलतो, तुझ्या स्माईलने पोट भरलं जान माझं. आता नाश्ता नसेल तरी चालेल. ती बोलते, बाहेर जावा. तो बोलतो, तू पण चल ना. तो लाडीकपणे तिच्याजवळ येत म्हणाला, अहो माझं अजून इथलं काम झालं नाही. ती त्याला स्वतःपासून दूर करत म्हणाली, तू का करते जान हे सगळं? थकशील तू.
कॉलेज, घरचं काम, ऑफिस काम एवढं सगळं मॅनेज कसं करणार? हे काम एवढं महत्त्वाचं नाही जान. हे करण्यासाठी माई आहेत. तू महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष दे. मी करीन सगळं मॅनेज, बोलते ती त्याला. ती आता त्याला किचनमधून बाहेर ढकलत जावा तिकडे बसा म्हणाली ती स्वतःशीच बडबड करत. स्माईलनेच पोट भरलं तसं काय दिवसभर काहीच खाणार नाहीत वाटतं. तो तोंड फुगवत बाहेर निघून गेला. वेद जान्हवीला नाश्ता झाल्यानंतर काही वेळाने तो तिला कॉलेजला सोडून ऑफिसला निघून जातो. असंच चाललं होतं 4-5 दिवस. आज तो बोलणार होता कार ड्रायव्हिंग विषयी तिच्याशी. पाहूया जान्हवीला आवडते का कार ड्राईव्ह करायला की नाही ते. दुपारी बाजी बेला आणि जान्हवीला ऑफिसमध्ये घेऊन आला. आज तिने साडी परिधान केलेली. त्यात ती खूपच क्यूट दिसत होती. तिला येताना पाहून सगळेच ऑफिस स्टाफ अवाक होत तिच्याकडे पाहत होते. चेहऱ्यावर येणारी बट कानामागे करत ती तिची नजर हळूवार सर्वत्र फिरवते. सर्व स्टाफ विचित्र नजरेने तिच्याकडेच पाहत असतो. निशा तिच्याजवळ येऊन, मॅडम, तुम्ही ऑफिसचे रूल्स वाचले नाहीत का? आपल्या ऑफिसमध्ये साडी नेसून येणं अलाऊ नाही. तुम्हाला माहिती नाही का? जान्हवी धडधडत्या काळजाने तिच्याकडे पाहू लागते. काय बोलते ती? असेही नियम आहेत का इथे? विचारते ती. तिला खरंच माहिती नव्हतं ऑफिसमध्ये साडी नेसणं अलाउड नाही ते. मनातच वेद तर सकाळी माझं कौतुक करत होते. मला त्यांनी एकदाही सांगितलं नाही आपल्या ऑफिसमध्ये साडी अलाउड नाही ते. स्टाफमधल्या लेडीज एकमेकींसोबत बोलत होत्या आता बॉस हिला ठेवणारच नाही ऑफिसमध्ये. लगेचच काढून टाकतील हिला ऑफिसमधून बाहेर. ऑफिसमधले जेंट्स स्टाफ, अरे पण ती कसली भारी दिसते बघ, किती सुंदर आहे ती दिसायला, बोलत असतात. वेद त्याच्या कामात व्यस्त असतो. बाहेर त्याच्या जानसोबत असं काही चालू आहे हे त्याला माहिती नसतं. रिसेप्शनिस्ट निशा नीताला जाऊन सांगते, मॅम, ती न्यू एम्प्लॉय साडी नेसून ऑफिसमध्ये आले. काय करू, तिला परत पाठवून देऊ का ऑफिसमधून? नीताला ती पहिलीच आवडत नसते, त्यात आज ती साडी नेसून आलेली. निशा, थांब, मी येते बाहेर. तिला आज कायमचंच घरी पाठवून देऊ, नीता निशाला बोलते. काय होईल जान्हवीसोबत?
खरंच तिला घरी पाठवून देईल का नीता? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.